आज प्रेम हा विषय खूपच ट्रेंडिंगला चाललेला आहे. मोबाईलमुळे, इंटरनेटमुळे आणि सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे प्रेम प्रकरणांना उधाण आलेलं आपणास पाहायला मिळत आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आपला वास्तवाशी निगडीत विषय आहे प्रेम आणि प्रेमात बिघडत चाललेली आजची युवा पिढी. आज पाहता बघितलं तर आजच्या पाचवीतल्या मुलाला सुद्धा प्रेम होत आहे. ज्यावेळेस आम्ही पाचवीत होतो त्यावेळेस आम्ही टायर फिरवायचो. आजच्या अल्पवयीन मुलींच्या मनामध्ये प्रेम कविता फुलू लागलेल्या आहेत. आज बघितलं तर एखाद्या जाणत्या मुलाने जर एखाद्या मुलीला प्रपोज केलं तर त्या मुली लगेच हो म्हणून मोकळ्या होतात, लगेच त्यांचं प्रपोजल ॲक्सेप्ट करतात. आणि अशा प्रपोजल ॲक्सेप्ट करणाऱ्या मुलींमध्ये 9वी, 10वी, 11वी म्हणा 12वी अशा मुलींचं प्रमाण प्रामुख्याने जास्तीत जास्त आढळून येत आहे. आणि याच्या मागं कारण असं आहे की या मुली मॅच्युअर नसतात, ह्यांना समज नसते. प्रेम हा विषय त्यांच्यासाठी नवखा असतो, त्यांना प्रेमातील अनुभव नसतो आणि त्यांच्या अवतीभोवती सतत रोमॅन्टिक वारं गिरक्या घेत असतं. आणि सर्वात लाजिरवाणी बाब म्हणजे खूप अशा मुली आहेत की आपल्या मैत्रिणीला बॉयफ्रेंड आहे आणि अशा काही मुली पुढचा मागचा विचार न करता कुठल्याही भंगरी संगरी मुलाला लगेच हो म्हणून टाकतात आणि त्याच्यासोबत अनैतिक संबंध प्रस्थापित करतात. मला वाटतं मुलींना प्रेमाची अनुभूती असायला हवी. एकदा माझ्या डोळ्यांसमोर एक किस्सा घडला. तिघेही 17-18 वर्षांचे असतील. एक मुलगा गाडीवर दोन मुलींना घेऊन आला. एकीला हॉटेलमध्ये उतरवलं, तिला तिथे आईस्क्रीम खाऊ घातली आणि एकीला घेऊन थेट लॉजवर गेला. तिकडे आईबापांनी हातापायाची काडे होऊस्तवर, पायांना भेगा पडूस्तवर कष्ट उपसत राहायचे फक्त तुमच्या सुखासाठी. आणि इकडे तुम्ही शरीर सुखात विलीन होऊन जायचं. तिकडे आईबापांनी तुमच्या सुखासाठी त्यांची स्वप्ने गहाण ठेवायची आणि इकडे तुम्ही मोफत शरीर विकून टाकायचं. आणि ही आहे आजची जग बदलणारी पिढी. या विषयाला अनुसरून माझी एक छोटीशी कविता आहे, ते तुम्हाला ऐकवतो. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं मनापासून आहे म्हणून समोरच्याचं खरं असतं असं देखील नसतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं मनापासून आहे म्हणून समोरच्याचं खरं असतं असं देखील नसतं. कॉलेजमधलं प्रेम क्षणात लॉजवरती दिसतं. कॉलेजमधलं प्रेम क्षणात लॉजवरती दिसतं. उपाशीपोटी शरीराची भूक भागवत बसतं. उपाशीपोटी शरीराची भूक भागवत बसतं. एक शिकार झाल्यावर दुसऱ्या शोधात असतं. एक शिकार झाल्यावर दुसऱ्या शोधात असतं. खोटा जातो खाऊन पिऊन प्रामाणिक मात्र फसतं. खोटा जातो खाऊन पिऊन प्रामाणिक मात्र फसतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं मनापासून आहे म्हणून समोरच्याचं खरं असतं असं देखील नसतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं.
मग एखादा मुलगा त्यांना लग्नाचे वचनं देतो. मग ह्या मुली त्यांच्यावर विश्वास ठेवून अब्रूचा विटाळ करून टाकतात. आणि मग काही दिवसांनी तो मुलगा यांना अर्ध्यात सोडून जातो. मग ह्यांचे डोळे उघडतात. मग ह्यांच्या अंगातून प्रेमाचं भूत कायमचं निघून जातं. मग ह्यांना वाटतं प्रेम वगैरे काही नाही, सगळी मोहमाया आहे, जो तो ज्याचा त्याचा फायदा बघत असतो. आणि नंतर मग ह्यांना आईबाप आठवतात. मग आईबापांचे विचार आणि त्यावेळेस आईबाप देत असलेले चांगले सल्ले मग ह्यांना ते योग्य वाटू लागतात. आणि मग त्यानंतर ह्यांना स्वतःचीच लाज वाटू लागते. आपण खूप मोठी चुकी केली असं ह्यांना वाटू लागतं. ह्यांना पश्चाताप होतो. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढाच संदेश द्यावासा वाटतो की कधीच कोणाला फसवू नका आणि स्वतः देखील फसवू नका. ही दुनिया आणि ह्या दुनियेतील लोक फक्त स्वतःचा फायदा बघत असतात. प्रेम करा, पण फसव्या प्रेमाला कधीच बळी पडू नका. मित्रांनो, ह्या आजच्या बिघडत जाणाऱ्या प्रेम प्रकरणांमधल्या युवा तरुणांसाठी तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता? आणि मी सांगितलेले माझे चार शब्द, माझं मत तुम्हाला योग्य वाटते का हे कमेंट करून नक्की कळवा. तुमचं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. नक्कीच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असाच वास्तवाला भेटणारा एखादा मार्मिक विषय घेऊन. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.